शिरूर तालुक्यातील व्यक्तीला अमानुष मारहाण प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात सतीश भोसलेच्या विरोधात गुन्हा दाखल. शिरूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शिरूर तालुक्यातील एका व्यक्तीला अमानुषपणे बेदम बॅटच्या साह्याने मारहाण करण्यात आली. याचा व्हिडिओ सोशल माध्यमांवरती व्हायरल झाला. यानंतर संतापाची लाट पाहायला मिळाली. मारहाण करणारा व्यक्ती भाजपाचा पदाधिकारी सतीश भोसले असून त्याच्यावरती आता पोलीस ठाण्यामध्ये कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे स्वतः पोलीस फिर्यादी होऊन सुमोटोनुसार फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या फिर्यादीवरून रात्री उशिरा अकराच्या दरम्यान हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र या प्रकरणानंतर आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सतीश भोसले यांनी स्वतः व्हिडिओच्या माध्यमातून हा प्रकार काय होता हे सांगितले आणि याबाबत माफी मागितली. मात्र सतीश भोसलेवर गुन्हा दाखल करण्यात यावे अशी लोकमानसातून तीव्र संताप व्यक्त होत होता. अखेर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर सतीश भोसले हा फरार झाला आहे आणि त्यालाच पकडण्यासाठी आता शिरूर पोलीस शोध घेत आहेत.